काहीच दिवसापूर्वींची गोष्ट. कल्याण परिसरात मराठी माणसांना मारहाण केल्याची घटना घडली. दुसऱ्या भाषिक अधिकाऱ्याने काही माणसांना बोलावून मराठी लोकांना मारहाण केली. या घटनेवरून नागपूर अधिवेशनातही पडसाद उमटले. अशा घटना याआधीही अधूनमधून घडत असतात. यामुळे मराठी माणूस आपल्या राज्यात तरी सुरक्षित आहे का, असा सवाल उभा होतो. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. 1 मे महाराष्ट्र दिन. संपूर्ण राज्यभरात हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. देशाच्या स्वातंत्र्यानंतर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी अनेकांनी आपले बलिदान दिले. त्यातूनच हे महान राष्ट्र उभं राहिलं. मात्र या महान राष्ट्रात मराठी माणसालाच किंमत राहिलेली नाहीये. नुकत्याच कल्याणमध्ये घडलेल्या प्रकरणावरून मराठी माणसांना या महान राज्यात किती स्थान आहे हे लक्षात येतंय. कल्याणच्या योगीधाम परिसरात अजमेरा हाईट्सच्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या देशमुख कुटुंबियांना मारहाण झाल्याची घटना घडली. अखिलेश शुक्ला नावाच्या एका व्यक्तीने मराठी कुटुंबियांना मारहाण केल्याची घटना घडली. मराठी माणसाबाबत अपमानजनक शब्द वापरल्यामुळे हा वाद झाला होता. या वादातून शुक्ला नावाच्या या व्यक्तीने मराठी कुटुंबियाला मारहाण केली. या मारहाणीत देशमुख कुटुंबियातील दोन भाऊ जखमी झाले. या घटनेनंतर आरोपीवर कारवाई करण्यात आली. तसेच त्या अधिकाऱ्याला निलंबितही करण्यात आलं. आरोपींना त्यांच्या कृत्याची शिक्षा होईलच. मात्र खरा सवाल हा आहे की आपल्याच राज्यात हा मराठी माणूस सुरक्षित आहे का? मराठी माणूस अबाधित आहे का? मराठी भाषिकांवर होत असलेला अन्याय पाहून आपण काहीतरी पावले ही उचलायलाच हवीत. एकीकडे आपण ओरडत असतो की मराठी भाषा टिकलीच पाहिजे, मराठी माणूस टिकलाच पाहिजे, मात्र त्या दृष्टीने काय पावले उचलली जातात याकडे मात्र आपलं लक्ष नसतं. 2011 मध्ये केलेल्या जनगणनेनुसार मुंबईत मराठी माणसांची संख्या केवळ 35% राहिली आहे. मराठी माणसांचा घटता टक्का त्यांच्याच ऱ्हासासाठी कारणीभूत ठरत चाललाय. मराठी भाषा टिकायला हवी असे आपण एकीकडे म्हणतो आणि संवाद मात्र हिंदीतूनच साधतो. असे का? जर आपणच मराठी बोललो नाही तर मराठी भाषा टिकणारच कशी? मुंबईतून मराठी माणूस हद्दपार होतोय असं सांगितलं जात आहे, मात्र दुसरीकडे मराठी लोकांनाच मुंबईत घर नकोय. त्यांना छोट्याशा घरात एकत्र कुटुंबात न राहता मुंबईच्या बाहेरील परिसरात मोठमोठी घरे खुणावत आहेत. त्यामुळेच तर मुंबईत मराठी माणूस राहिलाय कुठे? बाहेरच्या राज्यातील लोक मुंबईत येऊन मिळेल ते काम करतात, धंदा सुरू करतात, मात्र यात मराठी माणूस थोडा मागेच दिसतो. सगळ्यात जास्त भीती असते की जोखीम घेण्याची. ही जोखीम घेण्यासच मराठी माणूस तयार नसतो. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे गाणं ऐकल्यावर मराठीचा अभिमान जागृत होतो खरा, मात्र आपल्या मुलांना आपण कितपत मराठी शिकवतो? हो, कॉन्व्हेंट शाळांचा वाढता सोस मराठी लोकांना इतका आहे की दोन मराठी माणसे एकमेकांना भेटल्यावरही इंग्रजी भाषेतच गोडवे गायला लागतात. वेळीच मराठी माणसाने जागं व्हायला हवं, नाहीतर काही वर्षांमध्ये मराठी माणूस हा खिजगणतीतही दिसणार नाही.